जल्लोषाचा, उत्सवाचा क्षण आहे. शेवटी पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली. आणि जागा कधी दाखवून दिली? सिंदूर ऑपरेशनमध्ये. मित्रांनो, विसरलात का? त्याची लायकी काय, क्षमता काय आहे हे दाखवून दिलेली आहे. परत एकदा आता एक तिलक एक तिलक लावण्यात आलाय. आपण आता त्याच्यावरती चर्चा करू. असो, आता त्यांच्या नजरेत त्या खो गोष्टी खुपतायत, कारण त्यांची नजरच तशी आहे. नजरअंदाज कर दो इनको, नजरअंदाज कर दो और क्या करो, ऐसे ही तिलक लगाते जाओ सिंदूर के और वर्मावरती घाव घालत चला. नक्की काय? वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा. मित्रांनो, लक्षात येईल का व्हिडिओ?